नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील येत असलेल्या उरळ पोलीस स्टेशनची मोठी कारवाई. दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी पोलीस स्टेशन उरळ हद्दीतील ग्राम डोंगरगाव येथील मन नदी पात्रामध्ये काही इसम मोह हातभट्टी गावठी दारू काढत असल्याची माहिती मिळाल्यावरून पोलीस स्टाफ व पंचासह गावठी हातभट्टीची दारू काढणाऱ्या इसमांवर रेड केली असता आरोपी नामे दादाराव सुलताने, गजानन पाखरे, दोन्ही राहणार ग्राम डोंगरगाव यांना पोलिसांची चाहूल लागताच घटनास्थळावरून फरार झाले. ग्राम डोंगरगाव शहरातील मन नदीच्या पात्रात गावठी हातभट्टी दारूवर केलेल्या 3 कारवायामध्ये एकूण 96,000 रुपयांचा मुद्देमाल घटनास्थळावरून नाश करून नमूद आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंह साहेब, निखिल माळी, सर्व पोलीस स्टेशन उरळ यांनी केली. प्रतिनिधी संतोष मोरे, DNA Marathi, Akola.